Good morning. तर सकाळ झालेली आहे आणि सकाळी लवकर उठून आज आम्ही चाललेलो आहोत, म्हणजे मी चाललेली आहे बाहेर. बाहेर म्हणजे मस्त रेल्वेचा प्रवास करायचा आहे आमच्या इकडनं, म्हणजे पनवेल टू वसई. तर पनवेलला तर मी राहत नाही, मी कल्याणला राहते आणि मी आता जाणार आहे कोपरला, डोंबिवली कोपरला. तिकडनं आम्ही मेमो पकडून वसईला जाणार आहोत. म्हणजे असं पालघर आम्ही प्रवास करणार आहोत ट्रेननी. तो तुमच्याबरोबर शेअर करते. थोडे रिलेटिव्ह म्हणजे बहीण आहे, तिच्या घरी जायचं आहे, तर तेच तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करते. आता चहा घेते आणि वाजल्यात आता 8. आमची 10ची ट्रेन आहे पनवेलवरनं आणि मग ती ते कोपरला येईल डोंबिवलीला आणि तिकडनं मग आम्ही जाणार आहोत. तर चला, मी, मम्मी, माझ्या बहिणी आहे, व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि कशी वाटते व्हिडिओ मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. हॅलो फ्रेंड्स, तर आता ट्रेन आलेली आहे आणि आम्ही पोचलेलो आहोत शाळ स्टेशनला. तर शाळ स्टेशन आमच्यापासून जवळ आहे कल्याण स्टेशनपेक्षा. तर शहाडला आम्ही 10 मिनिटात पोचतो आणि कल्याणला जायला थोडा वेळ लागतो आणि तिकडे सकाळची गर्दी पण खूप असते. आता इथे पण बघू शकता केवढी गर्दी आहे. आता ही कसारा ट्रेन आलेली आहे का टिटवाळा पाहिली नाही मी, पण खूप गर्दी. आम्ही या ट्रेनमध्ये तर नाही बसलो, आम्ही दुसऱ्या ट्रेनमध्ये बसलो. तर आम्हाला स्लो ट्रेनमध्ये बसायचं आहे, म्हणजे आम्हाला कोपरला उतरायचं आहे. तर कोपरला आम्ही आलेलो आहोत फ्रेंड्स, बघू शकता इकडे. तर कोपरच्या आपण प्लॅटफॉर्मवर आम्ही आहोत आणि आता आम्हाला मेमो बघायची आहे, म्हणजे दिवा वसई, पनवेल वसई या ट्रेनने आम्हाला वसई आणि विरारला जायचं आहे. तिकडनं आम्हाला जायचं आहे पालघरला. तर आम्ही पालघरला चाललेलो आहोत माझ्या बहिणीकडे, म्हणजे काकाच्या मुलीकडे. तर तिच्याकडे चाललेलो आहोत, कारण काहीतरी असं म्हणजे आहे, तर त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि आता आम्ही ट्रेनमध्ये बसून आता पोहोचलो भिवंडी रोडला. तर कसं आहे, ही ट्रेन ना खूप फास्ट आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला खूप भीती वाटत होती, कारण कॅमेराच असा डगडग डगडग करत होता मोबाईल हातामध्ये आणि मी पण स्वतः, म्हणून मी विचार केला का नको, जास्त शूट नाही करत आणि जेवढं जमतं तेवढं तुमच्याबरोबर शूट करण्याचा प्रयत्न केले, कारण इकडचे वातावरण पाहण्यासाठी खूप छान वाटतात, निसर्ग मस्त वाटतं. आणि ही भिवंडी एरियाच आहे, अजून आपण पुढे आपल्याला जायचं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करते आणि I hope तुम्हाला ट्रेनचा प्रवास छानच वाटेल. नक्की कमेंट्स करून सांगा. पुढे इथे नाही. तो खारबावाला आता. एवढं तुम्हाला बोलतो ना मी, हे बघ आमच्या खाडीमध्ये.
मेमो में या मेट्रो नाही करू.
गेला, मला गरज नाही. तू येणार आहे माझ्याकडे, तुला मी नंतर घेईन जवळ.
तरी मग पप्पा गेला तर येत होते आपले.
हो, बरेच दिवस, 15-20 दिवस आधी तेव्हा.
बरीच आली ना मी 2 महिने विचार या बाबा नाही का? मग.
काय गं? महिन्याचा मुलगा तेव्हा ते लगीन गेलं. मग तो झालाच लागत जाऊ ना, त्याच्यात जाऊ येऊन करायला काय घेऊन ठेवलं ना फ्लॅट एक रूम घ्यायला.
हो ना, मिठाच्या शेती. अगं आताच बनवले या पाणी. मम्मी, हे पाणी येतो का टाकलं जातो?
नाही, पाणी येतो, त्याला बांध घालतो.
अवरे आम्ही तुम्हाला.
नाही, पाणी येतो.
विरार ट्रेन आली, आम्ही आलो आता वसईला. गेली. पालघरला जायला आम्ही इथे तिकीट काढायला घेतले, थांबले तिथे, तिकीट काढून घेतो. प्लॅटफॉर्मच्या वरती बघा कसं आहे विरारचा प्लॅटफॉर्म. आम्ही थांबलो पालघरच्या ट्रेनसाठी. पालघरची ट्रेन आहे 1:30 वाजता, तोपर्यंत वेटिंगवर आहे तिथे. बसलो आम्ही ट्रेनमध्ये पालघरच्या. पोचलो आम्ही पालघरला.
हा पालघर स्टेशन. पालघरपासनं बहिणीचं घर 5 मिनिटावरच आहे, 5 ते 10 मिनिटावर.
वसई विरारची चिक्कू पालघरचे.
तर आता आम्ही तिकडेच चाललेलो आहोत. आणि बघा पालघर विरार वसईची चिक्कू फेमस आहे तिकडे. तर या ब्रिजवरून गेलो ना का त्या साईडला त्यांची घरं लागतात, जरा पुढे चालत गेल्यावर 5च मिनिटावर आहे.
आवरा का 10.
तर असंच व्हिडिओ तुमच्याबरोबर मी संध्याकाळचाही कंटिन्यू करणार आहे. तर चला आता संध्याकाळच्या व्हिडिओला भेटणार आहोत, कारण तिचे मिस्टर पण आलेले होते आणि आम्हाला नेण्यासाठी, कारण आम्ही फर्स्ट टाइम तिच्या घरी चाललो होतो लग्न झाल्यापासनं. मस्त आम्ही संध्याकाळी निघालो, 2 ट्रेन आम्ही चेंज केल्या फ्रेंड्स. आणि बघा इकडे आता खूप दिवसातनं असा हा छोटा मोबाईल पाहण्यास मिळालेला आहे. आणि ते काका होते, कोण होते काय माहिती, कारण ते पण मस्त व्हिडिओ त्याच्यामध्ये बघत होते आणि खूप वर्षातनं असं पाहायला भेटलं. आता हा मोबाईल कसा आपल्याला पाहण्यास मिळतच नाही, तर मी थोडंसं यांचं शूट करून घेतलेलं आहे. याची मी ना एक छोटीशी शॉर्ट व्हिडिओ पण बनवण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करेनच टाकल्यावर. आणि मस्त ट्रेन आता ही फास्ट चालू आहे आणि आता ही थांबलेली आहे कुठे, भिवंडी साईडला थांबलेली आहे.
आम्ही चाललो घरी. सकाळी 5 वाजल्यापासून धावपळ चालू होती.
आणि ही कशी कुठे कुठे फक्त मेन मेन ठिकाणी स्टॉप घेते ही ट्रेन, नाहीतर अथवा दुसऱ्या छोट्या छोट्या स्टॉपला घेत नाही.
चाललोय आम्ही मेमो पनवेल
तर मग असं वाटलं कसं आता जरा थांबलेली आहे आणि आम्ही उभ्याच होतो, कारण कसं आहे बाय चान्स बसायला मिळतं तर मिळतं, नाही तर मग कंटिन्यू उभंच राहावं लागतं, कारण ही ट्रेनची हे पण छोटं आहे.
वसई विरार. 10 वाजले 7 वाजून 30 मिनिटं झाले. मध्ये लाईट गेली आमची आणि या जेंट्स लोकांची टीव्ही.
आणि बघा जेंट्सचा जो डब्बा आहे, बोगी आहे, तिथे लाईट गेलेली आहे आणि आमची बोगी आहे तिथे लाईट आहे. Thank God, म्हणजे चांगलं वाटलं जरा, कारण मग कसं आहे सगळीकडे लाईट गेली असती तर मग चांगलं नसतं वाटलं. आणि आता मस्त बाहेर भरपूर असा अंधार पडलेला आहे आणि I hope आम्हाला चांगली ट्रेन पण पटापट मिळाली, नाहीतर कसं आहे अनोळखी आपण ठिकाणी गेलो का आपल्याला पटापट तिकडचे रस्ते एवढं माहिती नसतात आणि मग ट्रेनचाही प्रवास कधी जास्त केलेला नाही, तर त्याच्यामुळे खूप म्हणजे हे झालेलं का आपल्याला ट्रेन मिळते काही. आणि आमचा आला मोठा गाव, हा बघा फाटक. तर असं बोलता बोलता लगेच पोचलो आम्ही कोपरला.
कोपरला उतरलो आम्ही. जिन्यावर गर्दी बघा केवढी. उतरायला पण एवढीच गर्दी.
चढायला पण तेवढीच गर्दी आहे.
हा लोक जीवाला घाबरत नाही ना. अजिबात नाही.
डोंबिवली स्टेशन बघा, ट्रॅफिकच ट्रॅफिक, क्राऊड.
कोपरला उतरून आम्ही मम्मीला दिलं बसवून गाडीमध्ये आणि आता मम्मी गेली घरी. तर आता आम्ही निघालो इकडे डोंबिवली स्टेशनला. डोंबिवली स्टेशनवरनं आता आम्ही जाणार आहोत कल्याणला. तर ट्रेन आलेली आहे. तर I hope तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली, आमचा दिवसभराचा ट्रेनचा प्रवास नक्की कमेंट्स करून सांगा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. बाय सर्वांना.